Mazi Ladki Bahin Yojana, लाडक्या बहिणींना जानेवारीचा हप्ता कधी मिळणार? 1500 रुपये मिळणार की 2100 रुपये मिळणार, असे आदिती तटकरे यांनी सांगितले आहे. लाडकी बहीण योजनेचा जानेवारीचा हप्ता कधी मिळणार असा प्रश्न राज्यातील लाडक्या बहिणींना सर्वांनाच पडला होता. मात्र आता लाडकी बहीण योजनेच्या जानेवारीच्या हप्त्याबाबत महत्त्वाची माहिती समोर आली आहे. महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी लाडकी बहीण योजनेचा जानेवारीचा हप्ता कधी मिळणार, तसेच जानेवारीचा हप्ता लाडक्या बहिणींना 1500 रुपये मिळणार की 2100 रुपये या संदर्भातील माहिती दिली आहे. 26 जानेवारीच्या आधी लाभार्थी महिलांना जानेवारी महिन्याचा लाभ मिळणार असल्याचं आदिती तटकरे यांनी स्पष्ट केलं होतं. आदिती तटकरे काय म्हणाल्या? लाडकी बहीण योजनेचा डिसेंबरचा हप्ता आपण 25 डिसेंबर ते 30 डिसेंबर या दरम्यान वितरित केला होता. आता लाडकी बहीण योजनेचा जानेवारीचा हप्ता 26 जानेवारीच्या आधी वितरित करण्यात येईल. या संदर्भातील आर्थिक नियोजन आम्हाला अर्थ खात्याकडून महिला व बालविकास विभागाला प्राप्त झालेलं आहे. त्यामुळे लाडकी बहीण योजनेचा जानेवारी महिन्याचा लाभ देण्यास 26 जानेवारीच्या आधी सुरुवात होईल. त्यानंतर 3 ते 4 दिवसात या योजनेचे पैसे महिला लाभार्थ्यांच्या खात्यात जमा होतील, असं आदिती तटकरे यांनी सांगितलं. मला सर्व लाडक्या बहिणींना सांगायचं आहे की दर महिन्याला आपण महिन्यात संपवायच्या आधी या योजनेचा लाभ देत असतो. आता जानेवारी महिन्याच्या हप्त्याच्या वितरणाची सुरुवात 26 जानेवारीच्या आधी करण्यात येणार आहे. आम्ही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या सूचनेनुसार आम्ही या महिन्याच्या वितरणाला सुरुवात करणार आहोत, अशी माहिती आदिती तटकरे यांनी दिली होती. लाडक्या बहिणींना 2100 रुपये मिळणार का? लाडक्या बहिणींना 2100 रुपये मिळणार की 1500 रुपये मिळणार, असा प्रश्न मंत्री आदिती तटकरे यांना माध्यमाच्या प्रतिनिधींनी विचारला असता आदिती तटकरे यांनी सांगितलं की याबाबत आम्ही आधीही अनेकदा स्पष्टीकरण दिलेलं आहे. तसेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी स्पष्टीकरण दिले आहेत की अर्थसंकल्पात लाडक्या बहिणींना 2100 रुपये देण्याबाबतचा सकारात्मक विचार करण्यात येईल. मात्र सध्या तरी लाडक्या बहिणींना 1500 रुपयांचा लाभ आपण देणार आहोत, अशी माहिती आदिती तटकरे यांनी सांगितली.